नमस्कार, आज आपण एका अशा स्टॉक मार्केट प्रयोगाबद्दल बोलणार आहोत जो यशस्वी होण्यासाठी नेमकं काय लागतं याबद्दलच्या आपल्या सगळ्या कल्पनांना आव्हान देतो. ही गोष्ट आहे टर्टल ट्रेडर्सची.
हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो, नाही का? त्यासाठी एखादी असामान्य बुद्धिमत्ता लागते किंवा आतून येणारी एखादी प्रेरणा, ज्याला आपण गट फीलिंग म्हणतो. चला, यामागचं खरं सत्य काय आहे ते शोधूया.
आपल्याला काय वाटतं? बहुतेक लोकांना वाटतं की यशस्वी होण्यासाठी काहीतरी स्पेशल लागतं, एक प्रकारची सुपर पॉवरच म्हणा ना. पण टर्टल्सची गोष्ट ती तर काहीतरी पूर्णपणे वेगळंच सांगते. यश हे असामान्य बुद्धिमत्तेने नाही, तर कठोर शिस्तीने, एका सिद्ध केलेल्या प्रक्रियेने आणि अगदी साध्या नियमांनी मिळतं.
तर मग सुरुवात करूया त्या सर्वात मोठ्या गैरसमजापासून की बाजारात यशस्वी होण्याचा अधिकार फक्त काही मोजक्या प्रतिभावान लोकांनाच आहे.
म्हणजे बघा, ही गोष्ट हेच सिद्ध करते की यश कोणत्याही जन्मजात प्रतिभेवर अवलंबून नव्हतं, तर ते एका अशा गोष्टीवर अवलंबून होतं जी शिकवता येऊ शकते. ही कोणतीही जादू नव्हती, तर एक पद्धत होती.
आणि याच विचारातून एका जबरदस्त धाडसी प्रयोगाचा जन्म झाला. हा प्रयोग हे सिद्ध करण्याचा एक प्रयत्न होता की महान ट्रेडर्स जन्माला येत नाहीत, तर ते घडवले जातात.
मग हे टर्टल्स होते तरी कोण? ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे काही व्यावसायिक ट्रेडर्स नव्हते. यांच्यात शिक्षक होते, विद्यार्थी होते, कम्प्युटर इंजिनियर्स होते, अगदी संगीतकार सुद्धा. त्यांच्यात फक्त एकच गोष्ट कॉमन होती, शिकण्याची प्रचंड इच्छा. आणि खरं सांगायचं तर हीच त्यांच्या यशाची पहिली पायरी होती.
मग प्रश्न येतो की या टर्टल्सना असं काय गुपित शिकवलं गेलं? तर ते कोणतंही जादुई सूत्र नव्हतं, अजिबात नाही. ती होती एक अत्यंत कठोर प्रक्रिया, जी अगदी साध्या नियमांवर आधारित होती.
त्यांना बाजार ओळखायला नाही शिकवलं, तर बाजारात कसं वागायचं हे शिकवलं गेलं. हा खूप खूप मोठा फरक आहे, लक्षात घ्या. म्हणजे बाजारावर कंट्रोल मिळवण्याऐवजी आपल्या स्वतःच्या कृतीवर, स्वतःच्या वागण्यावर कंट्रोल मिळवणं हे खरं ध्येय होतं.
त्यांची सिस्टम एकदम सरळ, चार नियमांवर आधारलेली होती. 1. ट्रेडमध्ये कधी घुसायचं. 2. किती गुंतवणूक करायची. 3. तोटा कुठे थांबवायचा आणि 4. नफा कधी घ्यायचा. प्रत्येक निर्णयासाठी एक नियम होता, त्यामुळे गोंधळाला जागाच नव्हती.
इथे ना स्वतःच्या मताला, भावनेला किंवा अंदाजाला काहीही म्हणजे काहीही वाव नव्हता. सिस्टीम इतकी मेकॅनिकल होती की मानवी चुकांची शक्यताच जवळपास शून्य झाली होती आणि याचमुळे ती इतकी पॉवरफुल ठरली.
आता बघा, नियम बनवणं एक वेळ सोपं असतं, पण रोजच्या रोज, दिवसेंदिवस त्यांचं पालन करणं हीच खरी कसोटी असते. आणि आता आपण वळतोय त्या प्रयोगाच्या सगळ्यात कठीण भागाकडे, शिस्तीच्या परीक्षेकडे.
विचार करा, बाजार कसा असतो? सतत बदलणारा. कधी सलग प्रॉफिट तर कधी सलग लॉस, प्रचंड उलथापालथ. पण या सगळ्या गोंधळात टर्टल्सची कृती ती मात्र कधीच बदलली नाही. ते शांतपणे फक्त नियम पाळत राहिले. ना भीती, ना लोभ.
याच्या मागे खूप मोठं तत्वज्ञान दडलंय. प्रोसेस ओव्हर आउटकम म्हणजे काय, तर प्रक्रियेला परिणामापेक्षा जास्त महत्त्व देणं. टर्टल्सना हे पक्कं माहीत होतं की एका ट्रेडचा रिझल्ट काय येईल हे त्यांच्या हातात नाहीये, पण नियम पाळण्याची प्रक्रिया ती मात्र 100% त्यांच्या हातात होती आणि त्यांनी नेमकं तेच केलं.
तर मग या इतक्या कठोर शिस्तीचं आणि त्या प्रक्रियेवर ठेवलेल्या विश्वासाचं फळ काय मिळालं? चला पाहूया, कारण जे झालं ते खरंच अविश्वसनीय होतं.
काही टर्टल्सने फक्त काही वर्षांमध्ये 1 दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त नफा कमावला. हा आकडाच सर्व काही सांगून जातो, त्यांच्या शिस्तीत किती ताकद होती हे दाखवून जातो.
पण हे यश फक्त पैशांपुरतं नव्हतं, हे लक्षात घ्या. अनेकांनी तर पुढे जाऊन स्वतःच्या इन्व्हेस्टमेंट कंपन्या सुरू केल्या, मोठमोठे हेज फंड्स उभे केले आणि काही जणांनी तर छान तणावमुक्त आयुष्य निवडलं आणि निवृत्ती घेतली.
तर मग ह्या सगळ्या ऐतिहासिक प्रयोगातून आजच्या सामान्य ट्रेडरने काय शिकायचं? या गोष्टीचा आजच्या काळात काय अर्थ आहे?
पुन्हा तोच प्रश्न येतो, हे अविश्वसनीय यश मिळालं तरी कशामुळे?
हे अनुभवामुळे झालं का? नाही. अंदाजामुळे? अजिबात नाही. मग काही खास बुद्धिमत्ता होती का? तर तेही नाही.
या सगळ्या यशामागे फक्त आणि फक्त एकच गोष्ट होती, शिस्त. अनुभव किंवा बुद्धिमत्ता नाही, तर निव्वळ शिस्तीने मिळवलेलं हे यश होतं. आणि हाच या पूर्ण कथेचा सर्वात मोठा धडा आहे. आज बघा, अनेक ट्रेडर्सना वाटतं की आपल्याकडे पैसे कमी आहेत किंवा अनुभव कमी आहे, ही खरी समस्या आहे. पण नाही, खरी समस्या आहे नियम मोडण्याची सवय आणि भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेणं. टर्टल्सचं सोल्युशन किती सोपं होतं बघा, एक कठोर नियमांवर आधारित प्रोसेस जी भावनांना पूर्णपणे बाजूला सारते.
आणि शेवटी या कथेतून एकच गोष्ट आपल्याला कायम लक्षात ठेवायची आहे, जिथे शिस्त असते तिथे यश आपोआप आकार घेतं आणि जिथे शिस्त नसते तिथे कितीही ज्ञान असलं तरी ते कमीच पडतं.